नमस्कार, Writer Sheetal या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आपण सध्या सोशल मीडियाला कितीही नावं ठेवली तरी सोशल मीडियावरून अर्निंग करता येते हा मुद्दा तेवढाच खरा आहे. म्हणजे जरी बरेच जण म्हणत असतील, अरे किती वेळ युट्यूबवर वेळ घालवते, किती वेळ फेसबुक, इंस्टाग्राम, लिंक्डइन, सो वेगवेगळे प्लॅटफॉर्म आहेत ज्याच्यावर आपण दिवसातले काही तास तर सहज घालवत असतो. म्हणजे तुम्ही पहा की बरेच तुम्ही वेगवेगळे ऍप्स या मोबाईलवर तुमच्या वापरत असाल, वेगवेगळ्या गोष्टींसाठी ते ऍप वापरत असाल, काही टाइमपाससाठी, काही कामासाठी, काही पेमेंटसाठी. सो अशा वेगवेगळ्या कारणांसाठी तुम्ही हे ऍप्स वेगवेगळे वापरत असाल. पण आत्ता अशी परिस्थिती आहे की त्या प्रत्येक ऍपला युजर जास्त हवे आहेत, त्यामुळे हे ऍप जे क्रिएटर असतात त्यांना पैसे द्यायचं ते चालू करतात. म्हणजे आता हा युट्यूब चॅनल जास्तीत जास्त लोक बघतात, त्यामुळेच युट्यूबचे व्हिडिओ जास्त बघितले जातात, त्यामुळेच युट्यूब क्रिएटर्सला पैसे मिळतात. सो सेम वे आजपर्यंत असं होतं की फेसबुक हे फक्त टाइमपाससाठी किंवा नेटवर्किंगसाठी वापरलं जायचं, ओके. पण आता फेसबुकनी अर्निंग पण सुरू केली आहे. म्हणजे जे क्रिएटर्स आहेत फेसबुकवर किंवा फेसबुक यूज करणारे आहेत त्यांना पैसेही मिळायला सुरू झाले आहे. आता हे अर्निंग आत्ताच चालू झालंय का, तर नाही, ही गोष्ट जुनी आहे. पण आता त्यांचं नवीन टूल आलं आहे ज्याच्यामुळे प्रत्येकाला अर्निंग करणं हे शक्य झालं आहे. ओके, सो हे जे टूल आहे हे येऊन एक 6-7 महिने नक्की झाले आहेत. म्हणजे आता अशी वेळ आहे की युजर्सला ते टूल मिळाल्यावर तुमच्या पोस्टला, तुमच्या स्टोरीला, तुमच्या व्हिडिओला, तुमच्या रीलला, ओके, सो सगळ्या गोष्टींना तुम्हाला पैसे मिळायला चालू झाले आहेत आणि ते पण डॉलर्समध्ये. सो या गोष्टी आता फेसबुकमुळे शक्य झाल्या आहेत. अगदी मग तुम्हाला not necessary की तुम्ही इंग्लिश क्रिएटर पाहिजे, हिंदी क्रिएटर पाहिजे, मराठी क्रिएटर असेल तरी चालते. अशा पद्धतीने फेसबुकचा अर्निंगसाठी उपयोग केला जाऊ शकतो. ती प्रोसेस पण आहे, पूर्ण स्टेप बाय स्टेप प्रोसेस आहे. मध्यंतरी मी एक पोल घेतला होता का ज्याच्यामध्ये मी विचारलं होतं की किती जण फेसबुकमधून कमाई करतात, तर अगदी 2 ते 3% लोकांना माहिती आहे की फेसबुकमधनं पण कमाई करता येते. सो तुम्हाला थोडक्यात मी आता माझा मोबाईल दाखवते की फेसबुकचं अर्निंग कसं होतं. सो हे फेसबुक आहे. ओके, तर फेसबुकमध्ये इथे गेल्यावर तुम्ही पहा, खाली ज्या वेळेला तुम्ही बघता, हे बघा, इथे बघा अप्रॉक्सिमेट अर्निंग्स. सो हे तुमच्या प्रत्येकाच्या प्रोफाईलला आहे का ते चेक करा. ओके, सो अर्निंग मी तुम्हाला जर दाखवली पूर्ण अशी 90 दिवसाची किंवा ओव्हरऑल अर्निंग. तर इथे बघा, $2.92 अर्निंग झालेली आहे फेसबुकमधून. सो ही कशामुळे, तर ह्या पोस्ट वगैरे याच्यामुळेच ही अर्निंग झालेली आहे. सो ही पूर्ण मेथड मी तुम्हाला या फेसबुकच्या वर्कशॉपमध्ये शिकवणार आहे. ओके, 2 तासाचा वर्कशॉप असणार आहे. या वर्कशॉपमध्ये तुम्हाला पूर्ण फेसबुकमधून प्रोफाईल कसं बनवायचं किंवा पेज कसं बनवायचं, त्याच्या थ्रू अर्निंग कशी करायची, फॉलोअर्स कसे जमवायचे, त्या फॉलोअर्स नंतर कसं काम करायचं, हे टूल कसं मिळू शकतं, सो याची सगळी इन डिटेल माहिती मिळणार आहे. आत्ता तुम्ही फेसबुकवर असाल नसाल तर त्या कोर्स नंतर तुमचं जे पूर्ण प्रोफाईल आत्ताचं फेसबुक आहे ते चेक करून मी सांगेल की पुढे तुम्हाला कसं जायचं आहे, कसं काम करायचं आहे. सो ज्यांना हा फेसबुकचा वर्कशॉप करायचा आहे त्यांनी मला संपर्क करा. खाली व्हॉट्सअप नंबर आहे माझा व्हिडिओच्या खाली, तिथून मला मेसेज करा आणि फेसबुक कोर्स विषयी विचारा. 2 तासाचा असेल, रेकॉर्डेड आहे, त्यामुळे तुम्ही कधीही करू शकता. ओके, त्याची फी वगैरे काय तुम्ही मला मेसेजमधून विचारू शकता आणि जरूर करा. हे जे टूल आहे हे आत्ता आहे, त्यामुळे त्याला नवीन असल्यामुळे फार काही सबस्क्रायबर हवेत असं अजिबात नाहीयेत. म्हणजे तुम्हाला 10,000 सबस्क्रायबर, 5,000, सो हे नवीन आहे, त्यामुळे लवकरात लवकर फेसबुकवर जर तुम्हाला अर्निंग करायचं असेल तर फेसबुकवर काम करायला टेक्निकली करेक्टली सुरू करा, मग तुम्हाला लवकरात लवकर ते टूल मिळून तुमचं अर्निंग सुरू होऊ शकतं. सो ज्यांना आवड आहे त्यांनी जरूर मला संपर्क करा. आणि 1 मेला तर पहिलं वर्कशॉप होत आहे, तुम्ही जर करायचं असेल तर मला कळवा. Thank you.